जैन समाजामध्ये चातुर्मासाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जैन समाजातील पवित्र पर्युषण महापर्वाची सांगता क्षमावलीनं झाली. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम झाले. पर्युषण महापर्वाच्या समारोपानिमित्त श्वेतांबर जैन समाजाच्या वतीनं Kolhapur मध्ये रथयात्रा काढण्यात आली. पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि भक्तिगीतांच्या सुरावटीत निघालेल्या रथयात्रेमुळं वातावरण भक्तिमय बनलं होतं.
पर्युषण महापर्वाची सांगता क्षमावलीनं झाली. यानिमित्त श्वेतांबर जैन मारवाडी समाजाच्या वतीनं आज भव्य रथयात्रेचं आयोजन केलं होतं. गुजरीतील जैन मंदिरापासून रथयात्रेला प्रारंभ झाला. विश्वामध्ये सुख शांतता नांदावी आणि भगवान महावीरांचा संदेश जगभर पोचावा, तसंच अहिंसा परमो धर्मच्या संदेशासाठी ही रथयात्रा काढण्यात आली. ढोल, ताशा आणि बँडचा गजर आणि धार्मिक गाण्यांच्या सुरावटीनं रथयात्रेतील वातावरण भक्तिमय बनलं होतं. भेंडे गल्ली, पापाची तिकटी, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, बिंदू चौक, आईसाहेब महाराज पुतळा, महाराणा प्रताप चौक, महापालिका ते गुजरीतील मरुधन भवनपर्यंत ही रथयात्रा काढण्यात आली. बग्गीमध्ये 123 सिद्धी तपस्वी होते. या तपस्वींचा सत्कार करण्यात आला. रथयात्रेत आचार्य राजरत्न सुरीश्वरजी महाराज, श्री राजवल्लभ विजयजी महाराज, सौम्यवदना श्री साध्वीजी, दीपिका साध्वीजी, श्रेयांस प्रभाश्री, संभवना जैन श्वेतांबर मूर्तिपूजक संघाचे विश्वस्त, चातुर्मास कमिटी, महिला मंडळ, सकल Kolhapur जैन मंदिराचे विश्वस्त आणि जैन बांधव सहभागी झाले होते.